गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पंकजाताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वा वा. अगदी अगदी. ताई कुठे आहे? हा, तुम्ही आतून घ्या, तुम्ही आतून घ्या, तुमचा फोटो येईल.
महिला म्हणलं की शॉपिंग हा त्यांचा वीक पॉईंट असतो आणि राजकारणामध्ये बाकी काही आपल्याला लागू न लागू, रोज आपल्याला बाहेर जायचं असतं आणि आता सोशल मीडियामुळे कपड्यांचे आपल्याला कधीही कमीच पडत असते. पुरुषांचं बरं असतं पांढरे शर्ट आणि पॅन्ट किंवा टिपिकल कुर्ता पैजामा. तर त्यामुळे आता मी इथे बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला आले. आमच्या खासदार, आमच्या आमदार म्हणून आमच्या सहकारी राहिलेल्या मेधाताई यांचं हे प- प्रदर्शन यांनी आयोजित केलेलं आहे. त्या दरवर्षी करतात. अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि मग नॅचरली सगळ्या बचत गटांचे एवढे सुंदर प्रोडक्ट्स आहे, तर त्यांनी अं, मला दाखवले आणि त्यांना एनकरेज करण्यासाठी आणि खरंच ते चांगले होते म्हणून मी पण शॉपिंग केली भरपूर.